सततच्या पावसामुळे संत्र्यासह इतर फळबागा पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होताना पाहायला मिळत आहे. महायुती सरकारकडून अजूनपर्यंत कुठलंही अनुदान संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेलं नाहीये. त्यामुळे संतप्त तिवसा काँग्रेस कमिटी आणि शेकडो शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर आज धडक दिली. यावेळी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारविरोधात घोषणाबाजी करत तहसीलदार यांच्या दालनात खराब संत्रा फेकून निषेध नोंदवलाय. यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांसह तिवसा तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागील दहा ते बारा वर्षापासून दरवर्षी पावसाळ्यात संत्रा उत्पादकांचा संत्रा फळगळ इतकी मोठ्या प्रमाणात होते आणि मागील दरवर्षी ही संत्रा उत्पादकांची ओरड असते की संत्रा अक्षरशः झाडावर न राहता जमिनीवर पडलेला आहे. आणि या न या विषयापासून बऱ्याचदा दरवर्षी निवेदनाच्या स्वरूपात, फोनच्या स्वरूपात कृषी विभाग, महसूल विभाग, प्रशासनाला वारंवार तक्रारी दिल्या गेल्या आहे. पण अजूनपर्यंतही कृषी विभागानं या संदर्भातलं फळगळ कशामुळं आहे शोध लावू शकले नाही की काय प्रॉब्लेम आहे हा फळगळ दरवर्षीचा. त्याच्यात कृषी विभाग फक्त पहा म्हणजे फक्त पगार घेण्यापुरते मर्यादित राहिले आहे का? आणि एक तर संत्र्याला बांगलादेशाच्या टॅक्समुळं भाव नाही आणि जे संत्र झाडावर आहे ते जमिनीवर येऊन राहिले. यात बरंचसं शेतकऱ्या शेतकरी उत्पादकांचं नुकसान होत आहे. भरपूर सारं संत्रा मोठा करण्यापर्यंत त्यांचा खूप सारा खर्च होतो, पण ज्या प्रमाणात पाहिजे ते प्रमाणात उत्पन्न होत नाही आणि संत्रा ग गळ असल्यामुळं बरंचसं नुकसान त्या गळीमुळे होऊन राहिलं. पण या प्रशासनाला अजूनपर्यंत एक दहा बारा वर्षात सतत आमची ओरड असते की हे अशा प्र प्रकारचं नुकसान झालेलं आहे, पण इथे कुठलाही अजूनपर्यंत उपाययोजना नाही ना अनुदानाच्या स्वरूपात शेतकऱ्या शेत संत्रा उत्पादकाला अजूनपर्यंत एक रुपया सिंगल रुपया अनुदान मिळालेलं नाही आहे. सुरुवातीच्या महाविकास आघाडीच्या काळात दहा बारा वर्षाच्या आधी उपाययोजना म्हणून निविष्ठा स्वरूपात किट मिळ मिळाल्या होत्या. त्यानंतर सरकार पडलं आणि शेतकऱ्यावरची जे यांची भूमिका होती ती निविष्ठा कायमची बंद करण्यात आली आणि त्यावेळेसपासून शेतकरी हवालदिल झाला आहे. आपल्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, शेतकऱ्याला संत्र्याला भाव मिळाला पाहिजे ही सगळ्यांची दरवर्षीची ओरड आहे, पण ते देऊ शकत नाही. आणि जे नुकसान हे वातावरणामुळं किंवा अजून या काही गोष्टीमुळं होत आहे त्या नुकसानाच्या स्वरूपात अनुदानसुद्धा मिळत नाही आहे. ही एक शोकांतिका आहे. आज परत आम्ही एक निवेदनाच्या स्वरूपात ही मागणी मांडायला काँग्रेस कमिटीच्या सगळं मंडळी आणि शेतकऱ्यांच्या स्वरूपात आलेलो आहे. पाहू काय होते तर.